नमो नमः. संस्कृत वर्ल्ड क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण द्वंद्व समासाची काही उदाहरणं पाहणार आहोत. काही सामासिक शब्दांचा विग्रह म्हणजेच द्वंद्व समासाचे सामासिक पद आणि त्याचा विग्रह या भागामध्ये आपण शिकणार आहोत. यापूर्वी आपण द्वंद्व समास म्हणजे काय ते आपण सविस्तररित्या पाहिलेलं आहे. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली असणार आहे. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी ती लिंक पाहूनच द्वंद्व समास काय आहे तो समजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या उदाहरणांचा अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला काही उदाहरणं दिसत आहेत, त्यांचा सामासिक विग्रह आपण करणार आहोत. सामासिक विग्रह म्हणजे काय, तर जेव्हा दोन किंवा अनेक गोष्टी एकत्र आलेल्या आहेत आणि आपल्याला त्यांना वेगळं वेगळं करून सांगायचं आहे तेव्हा त्याला आपण म्हणतो की त्या शब्दाचा आपण विग्रह केला, फोड करून सांगितलं, म्हणजेच त्यांना एक्सप्लेन करून सांगितलं. तर याआधी सांगितल्याप्रमाणे सामासिक शब्दाचा म्हणजेच द्वंद्व समासाच्या सामासिक शब्दाचा रूल काय आहे विग्रह करताना, तर प्रत्येक शब्दाच्या नंतर च लावणं आवश्यक आहे आणि शब्दाचा विग्रह करून झाल्याच्या नंतर शेवटी पूर्णविराम देणे सुद्धा तितकंच आवश्यक आहे. तर इथे आलेल्या प्रत्येक शब्दाचा विग्रह आपण कसा केलेला आहे ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. जसं मराठीमध्ये माता पिता या शब्दाची फोड आपण कशी करतो, माता आणि पिता, त्याचप्रमाणे इथे आलेले शब्द जे आहेत ते दोन किंवा दोनपेक्षा जास्त असू शकतात, पण त्यामध्ये कोण कोण आलेलं आहे किंवा कोणकोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत हे आपण वेगळं वेगळं करून सांगतो. त्यालाच म्हणतात की आपण द्वंद्व समासाचा विग्रह केलेला आहे. उदाहरणार्थ राम लक्ष्मण या ठिकाणी याचा विग्रह म्हणजेच एक्सप्लेनेशन आपण कसं केलेलं आहे, रामः च लक्ष्मणः च, हा झाला इतरेतर द्वंद्व समास. इतरेतर द्वंद्व म्हणजे काय, इतर आणि इतर म्हणजे ही एक गोष्ट आणि ही एक गोष्ट, अशा दोन वेगळ्या गोष्टी एकत्र येऊन त्या दोन्ही गोष्टी आपण एकत्रितरित्या सांगतो, म्हणजे एक शब्द करून आपण सांगतो, जोड शब्द आपण करून सांगतो आणि त्याचा जेव्हा आपण विग्रह करतो तेव्हा आपण त्याला सामासिक शब्दांचा विग्रह असं म्हणतो. तर आता इथे दोन किंवा दोनपेक्षा जास्त गोष्टी एकत्र आलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण हा द्वंद्व समास आहे असं आपण समजतो. राम लक्ष्मण असं लिहिण्यामागचं कारण आपण याआधीही उदाहरणात पाहिलेलं आहे. दोन जण आहेत म्हणजेच आपल्याला द्वितीय द्विवचनामध्ये आपल्याला यांना लिहायचं आहे. राम लक्ष्मण, राम लक्ष्मण असं लिहिलं तर तो विग्रह होईल, म्हणून इथे लिहिलेला आहे राम लक्ष्मण, कारण दोन्ही गोष्टी आपण एकत्रितरित्या सांगतोय. जसं देवः देवौ, दोन देव असेल तर आपण देवौ म्हणतो, तसं इथे दोघं जण आहेत त्याच्यामुळे राम लक्ष्मणौ असं लिहिलेलं आहे. तर आता विग्रह करत असताना राम आणि लक्ष्मण हे दोघंही अकारांत नाम याप्रमाणे चालतात, अकारांत देव या टेबलप्रमाणे चालणार आहेत, म्हणून दोघंही एक एक आहेत, म्हणजे रामही तिथे एकच आहे, लक्ष्मणही एकच आहे. त्याच्यामुळे विभक्ती करत असताना प्रथमा विभक्ती एक वचनामध्ये आपल्याला त्यांना लिहायचं आहे. जसं आपण एक देव असेल तर देवः म्हणतो, तसंच रामः आणि लक्ष्मणः असं आपल्याला विग्रह करून लिहायचे. द्वंद्व समासाचा महत्त्वाचा रूल कोणता आहे, तर प्रत्येक शब्दाच्या नंतर म्हणजे जी गोष्ट किंवा जी व्यक्ती तुम्ही वेगळं करून सांगत आहात त्याच्यानंतर आपल्याला च लावायचा असतो, म्हणून इथे रामः च लक्ष्मणः च असं आपण पुढे लिहिलेलं आहे आणि पुढे पूर्णविराम देणं अतिशय गरजेचं आहे.
देव मनुष्याः, देव मनुष्याः म्हणजे देव आणि मनुष्य असं त्यांना म्हणायचं आहे. आता देव मनुष्याः या शब्दामध्ये शेवटी बघायचं आहे आपल्याला की चिन्ह कोणतं लागलेलं आहे, कोणती विभक्ती लावलेली आहे किंवा कोणती विभक्ती दिलेली आहे. वरती राम लक्ष्मणौ द्वि द्विवचन केलेलं होतं, या ठिकाणी बहुवचन केलेलं आहे. आता हे कशावरून कळतं, तर शेवटचा शब्द किंवा दोन्ही वर्ड वेगवेगळे करून जर आपण पाहिलं तर शेवटी जी विभक्ती दिलेली आहे त्यावरून आपल्याला कळतं की एक जण नाही आहे तर अनेक जण आहे. जसं देवः देवौ देवाः, मनुष्यः मनुष्यौ मनुष्याः, म्हणजे इथे बहुवचन आहे. देव जसे अनेक आहेत तसे मनुष्यही अनेक आहेत, म्हणजे एखाद्या ठिकाणी अनेक देव आणि अनेक मनुष्य जमलेले आहेत असं आपल्याला समजायचं आहे. आणि त्यानुसार देव मनुष्य या दोनही शब्दांची विभक्ती आपल्याला बहुवचनामध्ये करायची आहे, देवाः च मनुष्याः च. त्यानंतर आहे वृक्षलते, वृक्षः च लता च. आता इथे लतेचं लता का केलं, कारण वृक्ष हा शब्द पुल्लिंगी नामाप्रमाणे चालतो, म्हणजे देवप्रमाणे चालतो. वृक्षः वृक्ष वृक्षः. लते, इथे जरी लते म्हटलं असेल, आता समजा त्या पाठामध्ये किंवा आपल्याला जे काही तो भाग शिकवत असताना वृक्षलते असा हा शब्द दिलेला होता, लते हे त्याला उद्देशून आवाज देऊन उद्देशून म्हणण्यात आलेला आहे, म्हणून तिथे लते वापरलेला आहे. वृक्षलते, हे वृक्षलते असं जर असेल म्हणून तिथे लता लते वापरलेला आहे. पण लतेचा मूळ रूट फॉर्म काय आहे तर लता आहे. मुख्य शब्द आहे लता. लता म्हणजे वेली, बारीक ज्या वेली असतात, वेल आपण पाहतो, लता म्हणजे वेल, तर मुख्य शब्द आला लता. जसं माला माले म्हणतो आपण, तर इथे वृक्षलता हे दोन्ही एकत्र असल्यामुळे ड्युएल फॉर्म शेवटच्या शब्दाचा घेतात. जसं राम लक्ष्मण घेत असताना देवः देवौ, दोघं जण असल्यामुळे देवौ घेतलं. आता लता हा शब्द शेवटचा शब्द मालाप्रमाणे चालतो. मालाची द्वितीय विभक्ती द्विवचन आहे माले, माला माले, म्हणून इथे आलेला आहे लता लते. वृक्षलते, वृक्ष आणि लता या दोघांबद्दल सांगितलं म्हणून शेवटचा शेवटच्या शब्दाचं द्विवचन केलेलं आहे. तर लिहित असताना आपल्याला त्याच्यातला मुख्य शब्द वापरायचा आहे. तिथे शेवटी आपल्याला विग्रह करत असताना जशाला तसा घ्यायचा नाही, तर तो जर का एकच असेल, दिलेली व्यक्ती किंवा वस्तू जर का एकच असेल तर आपल्याला एक वचनात म्हणजे सिंग्युलरमध्ये आपल्याला ती लिहावी लागते. वृक्षः च लता च इतरेतर द्वंद्वः. पुष्प फल छाया. आता कधी कधी दोनच शब्द येतात तर कधी कधी दोन तीन किंवा तीनपेक्षा जास्तही शब्द असू शकतात. तर पहिले हे पाहायचं आहे आपल्याला दिलेल्या शब्दामध्ये किती एकत्रित शब्द आलेले किती आहेत. इथे आहे पुष्प म्हणजे फूल, फल म्हणजे फ्रूट, छाया म्हणजे सावली. पुष्प फल छाया हा, आता छाया हा शेवटचा शब्द आहे. छाया आकारांत शब्द शक्यतोवर स्त्रीलिंगीच असतात, म्हणजे मालाप्रमाणे चाललेले आहे. मायाचं प्लू मा, मालाचं प्लुरल फॉर्म आहे मालाहा, माला माले मालाहा, म्हणून इथं दिलेलं आहे छाया छाये छाया हा. आता तीनही गोष्टी अनेक वचनात आपल्याला लिहायचे, कारण शेवटचं फॉर्म आपल्याला अनेक वचन दिलेलं आहे. पुष्पानी फलानी छाया. आता पुष्पानी आणि फलानी असं का केलेलं आहे, तर पुष्पम आणि फलम हे दोन्ही शब्द वनमप्रमाणे चालतात. म्हणजे फूल जे आहे ते पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी यामध्ये येत नाही. फळ जे आहे ते सुद्धा पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी यामध्ये या नामप्रकारामध्ये मोडत नाही. म्हणजेच ते दोन्ही शब्द वनम या नपुंसकलिंगी शब्दाप्रमाणे चालणार आहेत. जसं वनम वने वनानी, पुष्पम पुष्पे पुष्पानी, फलम फले फलानी. म्हणून त्यांचं प्लुरल फॉर्म काय येईल, बहुवचन काय येईल, तर पुष्पानी आणि फलानी. आणि छाया हा शब्द आकारांत स्त्रीलिंगी मालाप्रमाणे चालतो. म्हणजे जो शब्द ज्या आकारांत, ज्या त्याचा एंडिंग वर्ड जो आहे त्यानुसार त्या टेबलनुसार आपल्याला चालायचं आहे, चालवायचं आहे. पुल्लिंगी असेल तर देवप्रमाणे, स्त्रीलिंगी असेल तर मालाप्रमाणे, माला किंवा नदीप्रमाणे, आणि जर नपुंसकलिंगी असेल तर वनमप्रमाणे चालवायचं आहे. आणि त्यानुसार त्यांचं एकवचन, द्विवचन, बहुवचन करून तो शब्द आपल्याला पूर्ण करायचा आहे वेगळा लिहून. आणि मध्ये आपल्याला च च च हे टाकायचे, प्रत्येक शब्दाच्या नंतर च आला पाहिजे आणि शेवटी पूर्णविराम. नर नारी बल बालकाः, <clears throat> नर नारी बालकाः, नर म्हणजे मनुष्य, नारी म्हणजे स्त्री आणि बालकाः म्हणजे मुलं. आता शेवटचा फॉर्म जो आहे तो अनेक वचनी आहे, म्हणून हे सगळे जण तिथे आहेत म्हणजेच अनेक जण तिथे आहेत, म्हणून नराः नार्यः बालकाः, बालकः बालकौ बालकाः म्हणजे अनेक मुले असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणून तिघांचंही बहुवचन आपण इथे लिहिलेलं आहे. नर म्हणजे मनुष्य, नारी म्हणजे स्त्री आणि बालक म्हणजे मुलं, आणि प्रत्येकाच्या शेवटी इथे च लावलेला आहे. तर अशा प्रकारे द्वंद्व समासाची उदाहरणं विद्यार्थ्यांनी लिहायची आहेत. फक्त तुम्हाला मॅच the pair म्हणून समास करायचा असेल किंवा रिकाम्या जागा भरायच्या असतील म्हणून तुम्ही पाठ करणार असाल तर तुम्हाला समासिक प्रकार कळणार नाहीत. हे सामासिक प्रकार जर का तुम्ही व्यवस्थित तो शब्द का तिथे तसा आलाय, त्याच्या मागचा रूल काय आहे हे जर का समजून लिहिलं तर तुम्हाला ह्याचाच उपयोग मराठी भाषेत सुद्धा होणार आहे आणि त्यानुसार तुम्ही शब्दांचा विग्रह करून ते एक्सप्लेन करून सांगू शकणार आहात. म्हणून अभ्यास करत असताना त्यामागचे नियम काय आहेत ते जाणून घेऊन तशा पद्धतीने तो शब्द विग्रह करून लिहायचा आहे. तर अशा प्रकारे सामासिक शब्दांचा विग्रह आपण या ठिकाणी पाहिला. द्वंद्व समासाची ही उदाहरणं होती. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा हा व्याकरणाचा भाग सोपा जाईल. पुढेही अनेक अशाच उदाहरणांसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमो नमः.